कंडीशन बिगड़ते जा रही है, फिर भी पुलिस प्रशासन ना, वहाँ पे ड्रामा वाले भी थोड़ा फोकस नहीं कर रहा है। किन्नर है तो फिर क्या हमारे को जान नहीं है? हम भारत का नागरिक नहीं है?
उठा, आराम से उठा.
हम वोटिंग नहीं करते क्या?
जीने का अधिकार है.
मेरे को तो न्याय मिलने को मांगता, जो नहीं हिजड़े को चाकू मारे ले, उसको जल्द से जल्द अटक करने को मांगता पुलिस प्रशासन.
मैं उठाता हूँ. मैं उठाता हूँ. लो, आगे लो, आगे लो. चलो आगे हो जाओ सब. अरे वो दरवाजा ही था इधर. थोड़ा आराम से, आराम से.
यहाँ पे हाथ पुलिस फाटकों का भी ये ध्यान देते थे तो ये टाइम नहीं आता था.
आज हमारे दिन एक तो हो गया, सबके तो होगा, बोला. आज मैंने
क्या नाम है आपका?
मेरा नाम है तानिया किन्नर.
और कहाँ पे हुआ आपके ऊपर हमला?
मेरा रेलवे स्टेशन के बैक साइड में हुआ, डीआरएम ऑफिस के चौक पर.
कितने लोग थे वो?
तीन लोग थे गाड़ी पे, तो पल्सर पे.
क्या पहले आपको रोका है?
हाँ, मुझे रुका है, फिर मेरे को मारने की कोशिश करी.
हाँ.
फिर मैं उनने चाकू गले पे मारने को लगाए तो मैंने हाथ ऊपर करा तो सर को लगा.
अच्छा.
माझा चेला याच्या घरी 4-5 दिवस पहिले कोणी नकली तृतीयपंथी गेले होते. याला धमकवलं गेलं की अगर तू भुसावळमध्ये आमच्यासोबत कधी राहशील तर तुझ्यावर हल्ला करू, तुला मारून टाकू. आणि खरंच तसं 4 दिवसांनी, 5 दिवसांनी घडलेलं आहे. 5-6 दिवस पहिले पण त्याला नेहमी नेहमी धमक्या दिल्या गेल्या. मी कलेक्टर ऑफिसला याला घेऊन जाऊन निवेदन सुद्धा दिलेलं आहे की आमच्या जीवाचं कमी वाईट होणार कोणाचंही तर याला फक्त पोलीस प्रशासनही जुमेदार राहणार आहे. आणि तरी सुद्धा पोलीस प्रशासनाने दुर्लक्ष करण्यामुळे आज माझ्या तृतीयपंथीवर हल्ला झालेला आहे, चाकूने वार झालेला आहे, त्याच्या डोक्यात टाके लागलेले आहे. नकली तृतीयपंथी 6 दिवस पहिले यांच्या घरी जाऊन सण यांना धमक्या दिल्या तीन पण तीन नकली तृतीयपंथ्यांनी आणि प्लस त्या ज्या मुलांचं नाव यांना सांगितलं होतं त्याच मुलांनी याच्यावर हल्ला केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मग आता तुम्ही कंप्लेंट दिलं आहे का परत?
आता माझे तृतीयपंथी होशमध्ये नाहीये. मी याला जळगाव सिव्हिलला घेऊन चाललेली आहे. पोलीस लोकांनी कडक से कडक कारवाई करावी ही माझी कडकडून विनंती.
त्यांना जलद अटक करायला पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय भीम. मी बोलते अश्विनी किन्नर.
इधर आओ. एक मिनिट.
माझ्या चेल्यावरती 8-15 दिवस पूर्वी त्याला हल्ला केला होता, तो आपण त्याला अडवून धमकी दिलेली होती. आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेले आहे. माझ्या शिष्यानं त्यांना न्यूजमध्ये आलेला होता पहिले पण 8 दिवस पूर्वी. त्याच कारणानं त्याला दिवस ठार मारायचं, त्यांना सुपारी दिलेली 50,000ची. तर आम्हाला माहिती पडलं 50,000ची तिथे मारायची सुपारी दिलेली आहे. अशफाक बागवान म्हणून, चांद तडवी, घोले नावाचा एक मुलगा आणि एक लेडीज, असे 4-5 जण नकली तृतीयपंथी येणे का आमच्यावर, आमच्या शिष्यांवरती हल्ला करत असता ना. आज त्यांना चाकू मारलेला आहे. आज आमचा किन्नर होशवर नाहीये. आज त्याला काही कमी जास्त होत आहे तर त्याच्या आरोपी लोक ला जलद जलद अटक करायला पाहिजे ना. आम्हाला सरकारला हेच मान्यता आहे, आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय भीम.